नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण अपडेट तसंच नवीन नोटिफिकेशन आणि बऱ्याच गोष्टी सिव्हिल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत असतो. आत्ता नुकतेच एक्झामिनेशन झालेले आहे एम एस बी टीच्या थर्ड इयरचे पेपर जस्ट एक दोन दिवसापूर्वी संपलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईनच्या काही एक्झाम तेवढ्या पेंडिंग असतील, पण तुमचं जे पेपर चेकिंग असतं ज्याला आर ए सी म्हणतो आपण, एक साधारणतः एक चार तारखेपर्यंत असणार आहे आणि नंतर एका लिमिटेड पिरियडमध्ये तुमचा रिझल्ट लागत असतो, कारण एम एस बी टी त्या बाबतीत मात्र एकदम तत्पर आणि परफेक्ट आहे, त्याच्यामुळे रिझल्ट हे तुमचे वेळेतच लागतील. पण पॉलिटेक्निक झालंय आणि मला गव्हर्नमेंटमध्ये जायचं आहे तर काय मार्ग आहे, हा सगळा व्हिडिओ फक्त आणि फक्त जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना काही माहिती नाही आणि ज्या विद्यार्थ्यांनी पॉलिटेक्निक केलेलं आहे किंवा जस्ट आत्ता एक्झामिनेशन दिलेली आहे किंवा एका वर्षा अगोदर ते पासआउट झालेले आहेत, पण गव्हर्नमेंटमध्ये एखादी पोस्ट मिळवायची असेल तर नेमका काय मार्ग असतो, कुठले डिपार्टमेंट्स आहेत, कुठल्या पोस्ट आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे नवीन विद्यार्थ्यांनी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याच्या पुढच्या सुद्धा सगळ्या ज्या अपडेट्स आहेत, नोटिफिकेशन आहे, आपल्याला याच चॅनलवर लवकरात लवकर मिळेल. आणि तसंच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर पॉलिटेक्निक झालंय आणि गव्हर्नमेंटमध्ये जर जॉब पाहिजे असेल, मग तुम्ही मेकॅनिकल असाल, इलेक्ट्रिकल असाल किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असाल, तर नेमकं काय पर्टिक्युलर प्रोसेस आहे, कुठल्या पोस्टवरती आपण जाऊ शकतो, ओके, आणि कुठल्या विभागामध्ये आपण जाऊ शकतो, तर सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा एक व्हिडिओ आहे बघा. याच्यामध्ये अभियांत्रिकी पदविका ज्याला आपण डिप्लोमा म्हणतो, तर डिप्लोमा नंतर गव्हर्नमेंटमध्ये कशा संधी आहेत हे आपण बघणार आहोत. जसं मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की डिप्लोमा फायनल इयरचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्या जस्ट एक्झामिनेशन झालेले आहेत. एक सव्वीस मे पर्यंत बऱ्याचशा जणांच्या एक्झामिनेशन झालेले आहेत. फायनल इयरचा पेपर आहे. तुमचे जर काही पर्टिक्युलर जे सब्जेक्ट आहेत ते जर तुमचे कुठले सब्जेक्ट फेल राहिले नसतील तर नक्कीच तुम्ही फ्रेशर आत्ता पासआउट व्हाल. आणि जसं मी आता सांगितलं की आर ए सी तुमची एक साधारणतः चार जूनपर्यंत चालणार आहे आणि अप्रॉक्सिमेट वीस ते तीस दिवसामध्ये त्याच्यानंतर रिझल्ट हा तुमचा एम एस बी टीचा लागत असतो. आणि एकदा का तुमचा डिप्लोमा कंप्लीटचा मार्कशीट तुमच्या हातामध्ये आली तर डेफिनेटली तुमचा पर्टिक्युलर लेवल जी डिप्लोमाची आहे ती कंप्लीट झालेली असते आणि सर्व सरळ सेवा भरती ज्याला आपण डिरेक्ट रिक्रुटमेंट म्हणतो, त्याला आपण म्हणतो Direct Recruitment. तर डिरेक्ट रिक्रुटमेंटसाठी तुम्ही पात्र झालेले असता, कारण सरळ सेवा भरतीमध्ये तुम्ही जे पात्रता आहे ती कंप्लीट करणं, शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल जे एलिजिबिलिटी आहे ती कंप्लीट करणं आवश्यक असतं. ओके, तर पुढच्या एक दीड महिन्यामध्ये आपण म्हणूया की तुम्ही डिप्लोमा झालेले असाल, जे लेटेस्ट आत्ता फायनल इयरला मुलं होती, विद्यार्थी होते, आणि त्याच्यानंतर येणाऱ्या ज्या काही ॲडव्हर्टाइजमेंट आहे या सगळ्यांसाठी तुम्ही पात्र ठरणार आहात. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच सगळ्यांच्या समोर एक महत्त्वाचा प्रश्न असतो की डिप्लोमा नंतर शासनामध्ये कुठल्या संधी असतात. आता एक गोष्ट परत लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंटमध्ये जायचंच नाही असाही काही मॉब असतो, मग त्याच्यामध्ये स्पेशली तुमचे इलेक्ट्रॉनिक्सचे विद्यार्थी असतील, त्याच्यानंतर तुमचे कॉम्प्युटर सायन्सचे विद्यार्थी असतील, तर त्या विद्यार्थ्यांसाठी स्पेसिफिकली इथे संधी खूप कमी असतात, तशा असतात पण खूपच नगण्य म्हणूया आपण. तर त्या विद्यार्थ्यांनी त्यांचा त्यांचा जो काही मार्ग आहे तो असतोच असतो. पण जर तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असाल, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असाल किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असाल डिप्लोमाचे, आणि तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयरला जायचं असेल तरीही तुमच्याकडे डिप्लोमा असल्यामुळे, तुम्ही एक स्टेप क्लिअर केलेली असल्यामुळे बऱ्याचशा जागांसाठी गव्हर्नमेंटमधल्या तुम्ही पात्र ठरता. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जरी तुम्ही डायरेक्ट सेकंड इयरला इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेणार असाल तरीही तुम्ही तुमच्या डिप्लोमाच्या बेसवरती, पॉलिटेक्निकच्या बेसवरती गव्हर्नमेंटमध्ये जॉईन होऊ शकता. ओके, त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं की ही संधी आपल्यासाठी आहेच हे लक्षात घ्या. आता एका एका ब्रँचला आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आहे स्थापत्य, diploma in civil engineering. Okay, स्थापत्य अभियांत्रिकी म्हणतो, पदविका. तर याच्यामध्ये खूप मोठा स्कोप आहे. सगळ्यात जास्त जागा जर डिप्लोमा डिग्रीसाठी निघत असेल गव्हर्नमेंटमध्ये तर त्या आहेत सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी. बरेचसे विद्यार्थी सुरुवातीला सिव्हिल इंजिनिअरिंग निवडतानाच तो फोकस ठेवतात, बरोबर आहे. आणि स्पेसिफिकली काही मेकॅनिकलचे, इलेक्ट्रिकलचे असेल तर त्यांनाही संधी आहेत. ओके, तर काय संधी आहेत हे आपण जाणून घेऊया. मग ते मेकॅनिकलचे विद्यार्थी असेल त्यांना काय संधी आहे, जे इलेक्ट्रिकलचे विद्यार्थी आहेत त्यांना काय संधी आहे हे आपण जाणून घेऊया. वन बाय वन आपण सिव्हिलवरती फोकस करूया. तर सिव्हिल इंजिनिअरिंगचा जर डिप्लोमा झालेला असेल तर दोन वेगवेगळ्या पर्टिक्युलर ज्याला म्हणतो लेवल, एक डिप्लोमा एक डिग्री, तर तो एलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो. आणि त्याच्यामुळे डिप्लोमा बेसवरती तुम्हाला जे पद मिळू शकतात ते पहिलं पद आहे ज्युनियर इंजिनियर, ज्याला कनिष्ठ अभियंता म्हणतो आपण. ओके, आणि दुसरं पद आहे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, ओके, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणतो. आणि वेगळं एक पद आहे रचना सहाय्यक, टाउन प्लॅनिंग असिस्टंट. जर विद्यार्थी मित्रांनो आपण लक्षात घेतलं तर कुठलंही एखादा विभाग असेल, डिपार्टमेंट असेल, फॉर एक्झाम्पल सार्वजनिक बांधकाम विभाग, तर याची जर हायरार्की बघितली तर आपल्याला माहिती असतं सगळ्यात वरती असतात मंत्री साहेब, त्यांचे जे सेक्रेटरी असतात, तर हे सेक्रेटरी ही सेंट्रलची जी पर्टिक्युलर एक्झामिनेशन आहे, I E S असेल, इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसेस किंवा ई एस ई असेल, याच्या मार्फत हे सेक्रेटरी लेवलची लोक आलेली असतात. याच्या खाली जर आपण बघायला गेलो तर मग स्पेसिफिकली तुमची टेक्निकलची जी टीम आहे ती आपल्याला बघायला मिळते. मग त्याच्यामध्ये तुमचे चीफ इंजिनियर असतील, सुप्रिटेंडंट इंजिनियर असतील, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, हे सुद्धा प्रमोशननी भरणारी पदं आहेत. हे सगळं व्हिडिओ जे आपण करतोय हे नवीन विद्यार्थ्यांना माहिती व्हावी, नवीन विद्यार्थी इथे जोडले जावे या अनुषंगाने करतोय, त्याच्यामुळे हे परत स्पेसिफिकली मी सांगतोय. आता याच्या खाली जे काही पोस्ट आहे म्हणजे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, ज्याला आपण स्पेसिफिकली म्हणजे जे प्रमोशननी मिळणारी पदं आहेत, याच्यामधलं हे पहिलं पद आहे कार्यकारी अभियंता. आता कार्यकारी अभियंताला जे असिस्ट करतो, जे सहकाय सहाय्यक करतो, तर त्याला आपण म्हणतो असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर. त्याच्या खाली जी पोस्ट असते ती असते असिस्टंट इंजिनियर ग्रेड वन. आता ह्या दोन्हीही राजपत्रित, ज्याला आपण स्पेसिफिकली गॅजेटेड पोस्ट म्हणतो, आणि क्लास वन पोस्ट आहे ही. ओके, म्हणजे गॅजेटेड आणि क्लास वन, आणि त्याच्यामध्ये एक पर्टिक्युलर पोस्ट आहे असिस्टंट इंजिनियर ग्रेड टू. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला डिप्लोमा बेसवरती या कुठल्याही पदांपर्यंत जाता येत नाही. ओके, मग कुठल्या पदांपर्यंत जाता येतं त्याच्यावरती आपण लक्ष देऊया, कारण डिग्री झाल्यानंतर वरच्या पोस्ट आपण घेऊ शकतो किंवा त्याची तयारी करू शकतो. कारण हे ज्या वरच्या तीनही पदं आहेत याच्यावरती तुम्ही सांगितलं प्रमोशन, इथे जे आहे M P S C Maharashtra लोकसेवा आयोग जो म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा किंवा महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस या थ्रू या पर्टिक्युलर पोस्टवरती आपल्याला जाता येतं. पण जे डिप्लोमा होल्डर आहे ते याच्या खालची जी स्पेसिफिक पर्टिक्युलर फळी आहे, ओके, मग याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर असेल, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट असेल, तर हे पद आहे आणि इथे आपल्याला डिप्लोमा बेसवरती जाता येतं. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला ज्युनियर इंजिनियर होता येतं, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट होता येतं आणि त्याच्या व्यतिरिक्त रचना सहाय्यक सुद्धा होता येतं. ओके, हे सगळं मी सिव्हिल बद्दल बोलतोय. ही हायरार्की आहे डिपार्टमेंटची. हायरार्कीचा आता आपल्याला त्याच्यावरती फोकस करायची गरज नाही. आता आपल्याला या दोन पदावरती फोकस करता येतो, आपण तयारी करू शकतो डिप्लोमा बेसवरती. आणि ज्या विद्यार्थ्यांच्या डोक्यात असेल की आता माझं पॉलिटेक्निक झालंय, आता मी डायरेक्ट सेकंड इयरला चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेणार आणि डिग्री कंप्लीट करणार, तर डिग्री कंप्लीट केल्यानंतर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता through M P S C. Okay, तर हे गोष्टी ज्या आहेत नक्कीच माझ्या मित्रांना, असे काही मित्र असतील की ज्यांना माहिती नाही किंवा त्यांच्याबद्दल त्यांना नॉलेज नाही. ओके, तर सिव्हिलमध्ये कनिष्ठ अभियंता, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि रचना सहाय्यक ह्या पदावरती डिप्लोमा होल्डर आपला जाऊ शकतो. सिव्हिल बद्दल बोलतोय मी. आता ही पदं कुठल्या डिपार्टमेंट असतात किंवा कुठल्या डिपार्टमेंटमध्ये, कुठल्या विभागामध्ये शासनातल्या आपण जाऊ शकतो. आता आपण बऱ्याचदा ऐकलेलं असतं, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, जलसंपदा विभाग आहे, जलसंधारण विभाग आहे, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, नगर परिषद आहे, खूप साऱ्या ऑर्गनायझेशन्स आहेत, काही त्याच्यामधल्या ऑटोनॉमस बॉडीज आहेत. ओके, तर हे सगळे जे विभाग आहेत या विभागामध्ये आपण ज्युनियर इंजिनियर किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट म्हणून लागू शकतो. सार्वजनिक बांधकाम विभाग, पब्लिक वर्क डिपार्टमेंट, जलसंपदा विभाग वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट, मृद व जलसंधारण विभाग वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंट, महानगरपालिका, मग त्याच्यामध्ये पुणे असेल, पी सी एम सी असेल, एन एम सी असेल, एन एम एम सी असेल, बी एम सी असेल, खूप सारे आहेत. सोलापूर महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहेत, जिल्हा परिषदामध्ये सुद्धा ज्युनियर इंजिनियर म्हणून आपण स्पेसिफिकली जॉईन होऊ शकतो. एम I D C आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ. ओके, आणि जे सिटीचा भाग नसतो किंवा कॉर्पोरेशनचा भाग नसतो, फॉर एक्झाम्पल हे आहे तुमचं पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा हे आहे तुमचं नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन, तर याच्या बाजूचा जो एरिया आहे कॉर्पोरेशन सोडून त्याला आपण स्पेसिफिकली प्राधिकरण म्हणतो. तर हे जे पर्टिक्युलर पार्ट आहे, जसं पुण्यासाठी P M R D A माहिती आहे तुम्हाला, ओके, तर तिथे सुद्धा स्पेसिफिकली वॅकन्सी ह्या निघत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आता जे स्पेसिफिकली अगोदर एक्झाम देणारे विद्यार्थी आहेत त्यांना माहिती आहे की या मागच्या काही दीड दोन वर्षामध्ये खूप सारे ॲडव्हर्टाइजमेंट आल्यात, ओके, आणि सिलेक्शन प्रोसेस सुद्धा झालेली आहे. तरी नवीन विद्यार्थ्यांनी बिलकुल त्याच्यामध्ये स्पेसिफिकली ढळून जाऊ नये. का? कारण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ह्या एक्झाम येणार आहेत. Okay, water resource department W R डीची तर जेईची अजून एक्झामिनेशन आलेली नाही, ती जर तुमच्या ॲडव्हर्टाइजमेंट तुमच्या कंप्लीशन नंतर diploma नंतर आली तर तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, हे विभाग आहे जिथे सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी ज्यांचं पॉलिटेक्निक झालेलं आहे, ज्यांचा diploma झाला आहे, ज्यांनी एम एस बी टीचा diploma केला आहे, ते विद्यार्थी इथे या या विभागामध्ये जाऊ शकतात. आणि कुठल्या पदावर जाऊ शकतात मी तुम्हाला सांगितलं, कनिष्ठ अभियंता, junior engineer, civil engineering assistant, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. ओके, तर हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. याच्या व्यतिरिक्तही काही शाखा आहेत जिथे आपण जाऊ शकतो, पण त्यासाठी एकदम प्रॉपर वेनी तयारी करावी लागेल. आता जे विद्यार्थी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालेले आहेत, diploma झालेला आहे, त्यांनीही लक्षात ठेवा, त्यांनाही ज्युनियर इंजिनियर होता येतं, कनिष्ठ अभियंता होता येतं, त्यांना टेक्निशियन्स सुद्धा होता येतं, म्हणजे तंत्रज्ञ सुद्धा होऊ शकते होता येतं. जसं सिव्हिलमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट नावाची वेगळी पोस्ट होती, इथे टेक्निशियन नावाची पोस्ट आहे. Technician grade one, grade two या पर्टिक्युलर पोस्टवरती इलेक्ट्रिकलचे विद्यार्थी हे जाऊ शकतात किंवा त्या पोस्ट घेऊ शकतात. ओके, मग ह्या ज्या पोस्ट आहेत या पोस्ट नेमक्या कुठल्या विभागामध्ये आहे इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांसाठी ते सुद्धा लक्षात घ्या. जर आपल्याला बघायचं झालं तर दोन हजार पाच मध्ये ओके ट्रायफर्केशन झालं होतं कशाचं, एम एस ई बीचं, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड जे होतं त्याचं ट्रायफर्केशन झालं होतं. जे जनरेट करतात त्याला जनको म्हणतो आपण, महाजनको. जे वितरित करतात डिस्ट्रीब्युशन त्याला डिस्कॉम म्हणतो आपण, जे बिल देतं आपल्या घरी बघा. आणि जे वाहून नेतं जनरेशन टू डिस्ट्रीब्युशन याला आपण ट्रान्सको म्हणतो, पारेषण.
बरोबर आहे. तर ह्या तीन वेगवेगळ्या कंपन्या झाल्या, या तीनही वेगळ्या वेगळ्या कंपन्यामध्ये आपल्याला पोस्ट मिळू शकते. महाजनको ज्याला महानिर्मिती म्हणतो, महाट्रान्सको महापारेषण म्हणतो आणि महाडिस्कॉम म्हणजे महावितरण म्हणतो. ओके, याच्यामध्ये स्पेसिफिकली असिस्टंट इंजिनियर लेवलच्याही पोस्ट असतात, पण त्याच्यासाठी ग्रॅज्युएशन लागतं, पण जेई लेवलच्या सुद्धा पोस्ट हा असतात. त्याच्या व्यतिरिक्त महानगरपालिका, जसं आता मी सांगितलं वेगवेगळ्या महानगरपालिका आहे, इलेक्ट्रिकलचे सुद्धा ज्युनियर इंजिनियर वॅकन्सी तशा कमी असतात, त्या मानाने कमी असतात सिव्हिलच्या मानाने पण असतात. ओके, आणि मेट्रोमध्ये सुद्धा एक चांगली संधी इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांना आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, इलेक्ट्रिकल जर झालेलं असेल, पॉलिटेक्निक झालेलं असेल आणि तुम्हाला शासनामध्ये यायचं असेल तर तुम्ही या विभागासाठीची तयारी आपण करू शकतो. आता सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा डिपार्टमेंट म्हणजे मेकॅनिकल डिपार्टमेंट. ओके, आता मेकॅनिकल डिपार्टमेंटमधले जर तुम्ही डिप्लोमा केलेला असेल, तुमचं पॉलिटेक्निक मेकॅनिकल म्हणजे डीएमई म्हणतो आपण, diploma in mechanical engineering झालं असेल तर तुम्हाला सुद्धा ज्युनियर इंजिनियर बनता येतं, कनिष्ठ अभियंता म्हणून. तुम्हाला उपअभियंता म्हणून स्पेसिफिकली सुद्धा एक पोस्ट असते सेपरेट, त्याला तिथे तुम्ही जाऊ शकता. पण एक लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये एक पोस्ट आहे R T O A M V I, assistant motor vehicle inspector. सगळ्यात ट्रेंडिंग आणि सगळ्यात ज्याला म्हणतो आपण वर्दीवाली पोस्ट आणि ज्याच्यामध्ये स्पेसिफिकली विद्यार्थ्यांचा ओढा असतो अशी ही पोस्ट आहे जी मेकॅनिकल इंजिनियरच्या विद्यार्थ्यांना घेता येते किंवा त्या एक्झामला जाता येतं. याच्यामध्ये प्रोडक्शन आणि बाकी अलाइन ब्रांचेस ज्या आहेत मेकॅनिकलच्या त्या सुद्धा समाविष्ट आहेत. ओके, ही पदं आहेत आणि कुठले डिपार्टमेंट आहे हे लक्षात ठेवायचं. ओके, जसं आरटीओ त्याच्यामध्ये मी सांगितलं तुम्हाला, बीएमसी मध्ये सुद्धा ज्युनियर इंजिनियर म्हणून किंवा कुठल्याही कॉर्पोरेशनमध्ये ज्युनियर इंजिनियर म्हणून होता येतं. WRD डिपार्टमेंटमध्ये जाता येतं तुम्हाला जेई म्हणून. ओके, महाट्रान्सको मध्ये सुद्धा जेई म्हणून तुम्हाला जाता येतं, एई डिग्री लागते त्याच्यासाठी. ओके, आणि मेट्रोमध्ये सुद्धा तुम्हाला जाता येतं, महामेट्रोमध्ये मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांना सुद्धा. ओके, तर खूप चांगल्या संधी ह्या मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आहेत जर तुम्हाला जायचं असेल तर. ओके, एकदम असं कन्सिडर करतोय आपण की नवीन विद्यार्थी आपल्या हा व्हिडिओ बघताय आणि त्यांना माहिती आपण स्पेसिफिकली पॉलिटेक्निक नंतर शासनामध्ये काय संधी आहेत याबद्दल देतोय. ओके, आता सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो की माझा एक वर्ष झालाय, डिप्लोमा झालाय, म्हणजे मागच्या वर्षी झालाय, किंवा आता मी जसं सांगितलं की आत्ताच सर सव्वीस जूनला माझी एक्झाम संपली आहे, आता माझा रिझल्ट लागेल आणि मग मी स्पर्धा परीक्षेची तयारी करणार आहे आणि ह्या माझ्या ब्रँचेस आहेत, तर खरंच माझी एका वर्षामध्ये पोस्ट निघू शकते का? ओके, नक्कीच निघू शकते विद्यार्थी मित्रांनो. आता काही विद्यार्थी मित्र असेही म्हणतील की सर असं कसं शक्य आहे किंवा, तर प्लॅनिंग पाहिजे आणि एक्झिक्युशन पाहिजे आणि तुम्हाला तुमचं जे म्हणतो आपण की आपल्याला माहिती असतं सगळ्या गोष्टी, आपली क्वालिटी, आपली लेवल ती तुम्हाला माहिती असली पाहिजे. हे सगळं शक्य आहे, सिस्टमॅटिक प्लॅनिंग असली पाहिजे. सिव्हिलमध्ये अजूनही येणाऱ्या काळामध्ये स्पेसिफिकली WRD च्या जागा आहेत, त्याच्यानंतर PWDच्या सुद्धा जागा येऊ शकतात. तर हे जे आहे विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात ठेवा आणि हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला याचा आन्सर तुमच्या मनामध्ये आलं पाहिजे की हो मी एका वर्षामध्ये पोस्ट मिळवता येईल आणि मी मिळवेन दाखवेल. ओके, तर डेफिनेटली याला थारा ठेवला नाही तर आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीने आपण चांगलं काम करू शकतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जणांना असं असंही एक पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण ओपिनियन असतं की सर असं शक्य नसतं, ॲडव्हर्टाइजमेंट तर आली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टी आपल्या हातामध्ये आहेत त्या आपण करू शकतो, त्याच्यावरती नक्की तुम्ही फोकस करायचं. ॲडव्हर्टाइजमेंट येणार नाही येणार हे स्पेसिफिकली डिपेंड करतं, पण जिथून तुमची स्पेसिफिकली ॲडव्हर्टाइजमेंट आली आहे, काहीतरी दिसतंय, काहीतरी चान्सेस आहेत, त्या एका स्पॅनमध्ये तरी नक्कीच तुम्हाला यश मिळालं पाहिजे आणि ते मिळू शकतं. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा की सर तीन वर्षाचा diploma केलाय मी आणि माझा काहीही अभ्यास झाला नाही. बऱ्याचशा विद्यार्थी मित्र जेव्हा आमच्याकडे काउन्सिलिंगला येतात तेव्हा ते सांगतात की सर मी कोरोना काळामधला diploma होल्डर आहे, म्हणजे त्यांनी हातच वरती केलेत. काही विद्यार्थी येतात की सर माझं त्यावेळेस खरंच लक्ष नव्हतं. आणि याच्या मागचं मूळ कारण सुद्धा तुम्ही समजून घ्या की ज्या काही स्कीम आहेत तुमच्या, मग तुमची जी स्कीम असेल, I scheme असेल, ज्या काही स्कीम्स असतील तुमच्या डिप्लोमाच्या, पॉलिटेक्निकच्या, तर त्यावेळेस आपल्याला एक पर्टिक्युलर मार्क ओरिएंटेड किंवा पासिंग ओरिएंटेड अप्रोच होता, जे विद्यार्थी कॉमन कॅटेगरीचे होते. हा, ज्या विद्यार्थ्यांना टॉपर्स यायचं होतं, डिग्रीसाठी चांगल्या कॉलेजमध्ये मला ऍडमिशन घ्यायची आहे आणि मला खूप चांगल्या पद्धतीने करायचं आहे, त्यांनी फक्त फोकस कशावर केलाय, पर्सेंटेजवर, की मला नाईन्टी पर्सेंट डिप्लोमाला मिळाले तर मला सीओईपीला डायरेक्ट सेकंड इयरला ऍडमिशन मिळू शकते. ओके, पण तरी त्यांचा अप्रोच काय होता, त्या मार्किंगचा अप्रोच होता. आणि त्या मार्किंगचा अप्रोच झाल्यामुळे स्पर्धा परीक्षा किंवा सरळ सेवा किंवा Direct Recruitment ज्याला म्हणतो ती मेंटॅलिटी त्यावेळेस नव्हती आणि तिथे कुठेतरी फरक पडतो आणि म्हणून कॉलेजमध्ये अभ्यास होत नाही. ओके, कारण आपण ते टार्गेट ठरवतो, टार्गेट ठरवून आपण ते करतो. ओके, त्याला तो टच कधी कधी नसतो, कारण आपल्याला माहिती आहे, तुमच्यापैकी बरेचसे मित्र आपल्याला माहिती आहे की एम एस बी टीच्या साईटवरती जायचं, मागचे पाच वर्षाचे समर विंटरचे पेपर काढायचे, त्याचे मॉडेल आन्सर पेपर काढायचे आणि तेवढं करायचं म्हणजे तुमचे चांगले पर्सेंटेज मिळतात. हा एक ट्रेंड असतो, पण तो ट्रेंड इथे चालणार नाही. सरळ सेवेमध्ये स्पेसिफिक एक्झाम देऊन जर आपल्याला शासनामध्ये जायचं असेल तर एक पॅटर्न लागेल, एक परफेक्टनेस लागेल, एक ॲक्युरेसी लागेल आणि कन्सिस्टन्सी लागेल, तर आणि तरच त्याच्यामध्ये आपण सक्सेस होऊ शकतो. मग याचं उत्तर काय आहे, म्हणजे कशा पद्धतीने आपण ही एक्झामिनेशन त्या डिटेल टाइममध्ये कशी करू शकतो किंवा त्याच्यासाठी अभ्यास कसा करायचा, तर लक्षात घ्या, ज्याच्यासोबत आपल्याला लढायचंय त्याला समजून घ्या. आपली जी एक्झामिनेशन असते, मी आता हे सगळे नवीन विद्यार्थी आहे हे कन्सिडर करून करतोय, एकतर टी सी एस घेते किंवा I B P S घेते. ओके, त्याच्यामध्ये ही ऑनलाईन एक्झामिनेशन असते, साधारणतः शंभर एम सी क्यू तिकडे असतात.
त्याचे दोन भाग करतात, एक असतो तुमचा टेक्निकल आणि एक असतो नॉन टेक्निकल भाग, बरोबर आहे. आता एक्झामनुसार, पोस्टनुसार, डिपार्टमेंटनुसार हे पॅटर्न बदलू शकतं. कधी हे फिफ्टी पर्सेंट इकडे, फिफ्टी पर्सेंट इकडे असू शकतं. जसं एम I D सीने पॅटर्न जाहीर केलाय, technical fifty, non technical, seventy five percent technical, twenty five percent only non technical. P W डीने मागच्या वेळेस हा पॅटर्न राबवला होता. असंही होऊ शकतं, हा सिक्स्टी पर्सेंट आहे आणि हा फोर्टी पर्सेंट आहे, असंही होऊ शकतं. मग असं असेल तर याच्यामध्ये Marathi, English, G S, apti reasoning सरळ सरळ दहा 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 मार्क हा पॅटर्न तर असणारच आहे. आणि तुम्ही डिप्लोमाला असताना हे टेक्निकल सगळे विषय केलेले आहेत. मग तिथून सुरुवात करायची की या पद्धतीचा पॅटर्न असणार आहे. आणि जर आपण बघितलं तर टेक्निकलमध्ये साधारणतः एक सतरा ते एकोणीस सब्जेक्ट आहेत. मग इंजिनिअरिंग मेकॅनिक्स असो किंवा सॉम असो, टॉस असो, आर सी सी असो, एस ए असो, बरोबर आहे, इरिगेशन असो, जिओटेक असो, हायड्रॉलॉजी असो, एफ एम असो, एच एम असो, तर हे कॉमन जे सब्जेक्ट आहेत ते सब्जेक्ट तिथे बऱ्यापैकी हे कॉमनच असतात. हा, मग सब्जेक्ट कुठले बदलतात की एकदम एखादा पर्टिक्युलर सिवेज डिस्पोजल आहे, काहीतरी वेगळं, किंवा सॉइल कन्झर्वेशन आहे, वेगळा विषय आहे, किंवा टनेल इंजिनिअरिंग आहे, ब्रिजेस आहेत, हार्बर आहे, हे वेगळे विषय झाले. काही एक्झाममध्ये ते नसतात, पण असे काही विषय आपण काढू शकतो. एक साधारणतः दहा ते पंधरा सब्जेक्ट असे आहेत टेक्निकलचे की जे कॉमन आहेत आणि ते कुठेही असतात. सुरुवात इकडनं तुम्ही करू शकता. ऑलरेडी तुम्ही डिप्लोमाला केलेला आहे, मग त्याच याला तुम्हाला प्रोग्रेस करायचंय. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही कुठून अभ्यास सुरू करू शकता की लेटेस्टमध्ये झालेल्या ज्या काही एक्झाम आहे, ज्या टी सी एसने घेतल्या, या सगळ्या एक्झामचे रिस्पॉन्स शीट अवेलेबल आहेत. आपल्या टेलिग्रामवरती आहे, तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. रिस्पॉन्स शीट घ्यायच्या, त्याच्या प्रिंटआउट काढायच्या, विद्यार्थ्यांच्या रिस्पॉन्स शीट त्यांनी अपलोड केलेल्या असतात, त्यांचं नाव वगैरे झाकून ते डाउनलोड करायच्या, प्रिंट काढायच्या आणि चेक करायचं की कुठल्या सब्जेक्ट मधला, कुठल्या टॉपिक मधला कुठला क्वेश्चन आला होता आणि त्याची थॉट प्रोसेस कशी आहे. That's simple. सुरुवात इथनं करायची, त्यानंतर अनंत अडचणी येतील आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला स्टेप बाय स्टेप जायचं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम जर क्रॅक करायची असेल तर हे समजून घ्या, एक्झामचा पॅटर्न समजून घ्या, एक्झाम मधले टॉपिक समजून घ्या, त्याचं वेटेज समजून घ्या. जुने पी वाय क्यू म्हणतो आपण याला, previous year question, P Y Q घ्या, कारण ते आपल्यासाठी बेंचमार्क आहेत, आपल्याकडे ते अवेलेबल आहेत. आणि त्याच्यावरनं, कारण I B P एसचे क्वेश्चन मिळत नाहीत पण टी सी एसचे मिळतात. प्रत्येक एक्झाम, झेड पी असेल, तुमच्या PWD असेल, तुमची W R D C A असेल, ज्या एक्झाम झालेल्या आहेत त्या एक्झामची तुम्ही स्पेसिफिकली क्वेश्चन्स बघू शकता. सुरुवात इथनं तुम्हाला करायची आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, ज्यांनी आता जस्ट पॉलिटेक्निक पासआउट करणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. आणि आपण इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, सिव्हिलच्या सर्व विद्यार्थ्यांना हे ऑलरेडी काय आहे, कुठे तुम्हाला वॅकन्सी आहेत हेही लक्षात घ्या. ज्यांचं एम मोठा आहे, ज्यांना एम ई एस करायचं आहे, वरच्या पोस्टवरती जायचं आहे, त्यांनी डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घ्यायचीच आहे आणि डिग्री कंप्लीट करायची आहे. पण त्याच वेळेस जर एखादी सरळ सेवेची भरती आली तर तुम्ही देऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस आपली अवेलेबल आहे आणि सोळा जूनपासनं ही एक्झ बॅच जी आहे ती सुरू होणार आहे. एक परफेक्ट बॅच आहे. जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर specifically nine six double nine eight nine seven zero seven zero याच्यावरती संपर्क करा किंवा आपला I V R क्रमांक आहे बघा सात डबल आठ सात आठ एक एक चार एक एक seven double eight seven eight one one four one one तुम्ही माहिती विचारू शकता. ओके, जर तुम्ही स्पेसिफिकली मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल विद्यार्थी जे वेगवेगळे आहेत त्यांच्यासाठी पर्टिक्युलर बघा, जर इलेक्ट्रिकलचे विद्यार्थी असेल तर हे एक बुक आहे, reference book, electrical formula sheets आहेत आणि जेनकोची तयारी करण्यासाठी हे एक बुक आहे. आपल्या वेबसाईटवरती जर तुम्ही गेलात तर हे सगळे प्रॉडक्ट तुम्हाला दिसतील. तसंच जे विद्यार्थी मेकॅनिकलचे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपल्या वेबसाईटवरती प्रॉडक्ट आहे. हे सुद्धा एक फॉर्म्युला शीटचं बेस्ट प्रॉडक्ट आहे. सिव्हिल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल सगळ्यांसाठी अवेलेबल आहे आणि त्याच्यामध्ये एक सेट आहे, अकरा सेट, अकरा शीटचा एक सेट मेकॅनिकलसाठी आहे, आठ शीटचा एक सेट इलेक्ट्रिकलसाठी आहे आणि सहा शीटचा सेट जो आहे तो सिव्हिलसाठी सुद्धा आहे. हे या पद्धतीने बघा. ओके, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सगळं जे आहे ते डिटेल्स मिळेल. ओके विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असतील तर आमच्या टेक्निकलच्या चॅनलला तसंच नॉन टेक्निकलच्या चॅनलला नक्की जॉईन करा, सबस्क्राईब करा आणि आमचे जेवढेही डिजिटल प्लॅटफॉर्म आहेत त्या डिजिटल प्लॅटफॉर्मला नक्की जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, हे ॲप आहे आपलं, याची लिंक मी डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये देतो. याच्यामध्ये खूप सारा फ्री स्टडी मटेरियल आहे, फ्री कोर्सेस आहेत, जुने पी वाय क्यू जे आत्ता मी तुम्हाला सांगितले ते पण आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त काही स्पेसिफिक पी डी एफ note सुद्धा अवेलेबल आहेत ज्या फ्री आहेत. टेलिग्राम चॅनल तुम्हाला ज्या पर्टिक्युलर स्पेसिफिक एक्झामसाठी मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळा आहे, इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळा आहे, सिव्हिलच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळा आहे. हे तुम्ही सगळे जे आहेत ते जॉईन करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पुण्यामध्ये असाल तर नक्की एकदा व्हिजिट करा पुण्याच्या infinity academy, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे. आणि जर तुम्ही नाशिकमध्ये असाल तर नक्की एकदा व्हिजिट करा infinity academy, उपेद उपाध्याय बिल्डिंग, अशोक स्तंभाजवळ, नाशिक. ओके विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा आवडला असेल व्हिडिओ, तुमचे जे काही पॉलिटेक्निकचे मित्र असतील, फायनल इयरचे तुमचे सोबती असतील तर त्यांना नक्की शेअर करा. Thank you, thank you so much.